नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे गणेश देवकते आणि आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे Marathi Mahiti Wala या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, यापूर्वी आपण एक व्हिडिओ बनवला होता, रेशन दुकानामध्ये साडी वाटप चालू होतं त्यावर रिलेटेड व्हिडिओ होता आणि ते साडी कशी घ्यायची आपल्या रेशन कार्डवरती हे संपूर्ण माहिती आपण त्या व्हिडिओमध्ये डिस्कस केली होती. भरपूर जणांच्या कमेंट आल्या मित्रांनो की त्यांना ही साडी वाटप चालू होती तर ही साडी भेटली नाही. आता ती साडी का भेटली नाही आणि त्याचा पर्याय काय व त्याचं सोल्युशन काय ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघू शकता मित्रांनो, रेशन दुकानात साडी वाटपाला ब्रेक लागला आहे, आता साडी मिळणार नाही. या दिवशीपासून पुन्हा हे साडी वाटप चालू होणार आहे. आता कोणत्या दिवशीपासून साडी वाटप हे पुन्हा चालू होणार आहे आणि तुम्ही कोणत्या दिवशी रेशन दुकानामधून तुमचं रेशन कार्ड दाखवून साडी घेऊ शकतात हे पुढे आपण बघणार आहोत. मित्रांनो, इथे बघू शकतात रेशन शॉप साडी डिस्ट्रीब्युशन. तर इथे रेशन कार्ड दुकानामधून मिळणाऱ्या साडी वाटपाला ब्रेक लागला आहे. पतपुरवठा या संदर्भात आदेश दिला आहे आणि या कारणामुळे जी साडी वाटप आहे ही रखडलेली आहे. जसे की मित्रांनो, या ठिकाणी कारण हे पूर्ण सॉल्व्ह झाल्यानंतर तुम्हाला साडी वाटप होणार आहे संदर्भामध्ये ही माहिती आलेली आहे. राज्यातील व तालुक्यातील सर्व रेशन दुकानदारांना या संदर्भात माहिती देण्यात आलेली आहे. जे काही साडी वाटप या ठिकाणी होत आहे किंवा होती ती लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमधून म्हणजेच आचारसंहिता लागल्यामुळे ही साडी वाटप रोखल्या गेलेली आहे. मित्रांनो, पिवळ्या रेशन कार्डमध्ये वितरित जिल्ह्याचे पुरवठा विभागाकडून हे थांबवण्यात आलेलं आहे आणि यामुळेच तुम्हाला जी साडी वाटप आहे ती भेटली नाही. सर्व रेशनदार किंवा दुकानदार या संदर्भात आदेश देण्यात आलेला आहे. साड्याचे वितरीकरण किंवा या संदर्भात होणाऱ्या साड्या व रेशन कार्ड मधील जे रेशन कार्ड धारक आहे ते घेण्यासाठी पिशव्या उपलब्ध करून देण्याचा निर्णय राज्य शासनाने 2 महिन्यापूर्वी घेतलेला होता. परंतु या ठिकाणी आचारसंहिता लागू झाल्यानंतर या ठिकाणी आता आचारसंहिता संपल्यावरच साडी वाटप सुरू होणार आहे. हे लोकसभेमध्ये संख्यामुळे निवडणुकीची बाबत त्यांनी साडी वाटप न करण्याचा हा निर्णय घेतला आहे. तर मित्रांनो, प्रत्येक जे लेडीज आहे ज्यांचं रेशन कार्डवरती नाव आहे त्यांना ही साडी आचारसंहिता संपल्यानंतर म्हणजेच इलेक्शन झाल्यानंतर भेटणार आहे. तर इथं साडीची एंट्री पास मशीन मध्ये करण्यात आली होती, मात्र आता आचारसंहितेमुळे एंट्री काढून टाकण्याचं आलेली आहे. मित्रांनो, जसे की त्यांना पण अपडेट द्यावं लागतं रेशन कार्डवरती साडी घेतल्यानंतर, तर ती अपडेट आता ऑनलाईन वरून काढण्यात आलेली आहे, त्यामुळे ती साडीची प्रोसेस आहे ती सध्या रोखलेली आहे. मित्रांनो, काही दिवसात आचारसंहिता संपल्यानंतर पुन्हा साडी वाटप ही चालू होणार आहे. त्यासंबंधीचे अपडेट आपल्या यूट्यूब व्हिडिओद्वारे तुम्हाला कळवण्यात येईल.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, आपल्या मित्रांमध्ये पण हा व्हिडिओ नक्की शेअर करा. अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला आतापर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून ठेवा व व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.